Bhatkuli तालुक्यातील कापसाच्या जिनिंगला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Bhatkuli चाकूर रोडवरील ITI जवळ असलेल्या महालक्ष्मी जिनिंगला अचानक आग लागली आहे. आगीने काही वेळातच रौद्र रूप धारण करत जिनिंगमधील साठवलेला कापूस जळून खाक झाला आहे. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याकरिता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.